नमस्कार मित्रांनो, हा आडसाली ऊसाचा प्लॉट होता, तो तुटून गेलेला आहे. ह्याची आम्ही पाचट कुटी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही पाचट कुटी. पाचट कुटी केल्यानंतर जे वरचे सरीवरचे जे हे असते, पाचट कुटी आली असते पाला, हा सगळा पाला इकडं सरीत दाबून हे करून ओढून घेतलेला आहे. मग ते बघा, जसा सूर्यप्रकाश लागेल तसा ते फुटायला चालू झालेलं आहे. <clears throat> पाचट कुटी केल्यानंतर एक महत्त्वाचा विषय काय राहतोय, तर पाचट कुटी केल्यानंतर वरचा जो पाला आहे कुट्टी केलेला तो काढून घ्यावा लागतोय. म्हणजे मग कसं होतंय, ऊस फुटतोय व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही, पाचट कुटीचे अत्यंत उपयोग आहेत. तणांचा पण बंदोबस्त होतो, मग तण पण तुम्हाला एकदम 70-80% दिसणारच नाही तण. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पाण्याची वापर जो होतोय, जो आपण एकदा पाणी दिलं तर परत 8-10 दिवस पाणी द्यायला लागत नाही, तो पण सगळ्यात महत्त्वाचा हे आहे, फायदा आहे. तसंच सेंद्रिय कर्ब वाढतोय आणि पाण्याची बचत होते. वरचं सरीवरचं पाचट काढल्यामुळं फुटण्याची संख्या बघा, व्यवस्थित फुटतोय ऊस. आता सुरुवात झालेली आहे फुटायला, इथं दाखवतो तुम्हाला, हे पाहून घ्या. त्यामुळं कोणी जर पाचटकुटी करणार असेल तर पाचटकुटी करणं अत्यंत गरजेचं आहे. ऊस तुटून गेल्यानंतर फड न जाळता पाचटकुटी केली तर त्याचा फायदाच होतो. आणि पाचटकुटी केल्यामुळं जो सेंद्रिय कर्ब वाढणार आहे तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळं ऊस तुटून गेल्यानंतर फड न जाळता पाचटकुटी करावी अशी सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे. धन्यवाद.